उतर खाली ये. त्याला काय मदत लागली तर करा.
सावकाश सावकाश तिकडून.
ये बघू चालत.
जमेल तुला नाही.
मदत करा त्याला जरा उभं राहायला.
हम्म?
हम्म.
माझं लहानपणी असंच असायचं.
ये ये चालत ये जरा जरा पुढे.
मसाज केली लहानपणी माझ्या आजी
ये जरा पुढे, कर प्रयत्न.
त्याने तुम्ही टेकवलं ते जास्त म्हणजे जास्त म्हणजे त्याच्यापेक्षा म्हणजे त्या सध्या चांगलं.
कमरेत पण जोर नाही रे, कमरेत जोर नाही, नुसतं पायानं खाली नाही आहे हे, कमरेत पण जोर नाही त्याच्या.
ठणके मारतात म्हणून वाटायला.
हो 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 हो. आणि आधार देऊन तुला उभं राहताच येत नाही ना, येऊ शकत नाही ना. सावकाश हा, गुळगुळीत आहे. तुम्हाला ठेवायचं वाटलं तर एकदा ठेवा. एकदा तुला पायरीची इथे ठेवायला लागेल, कारण तुम्ही पायऱ्या चढायला दमाल, त्याच्यामुळे.
क्रॉस होतेस का? क्रॉस हो, क्रॉस हो.
हम्म, ते ठेवा त्याला एकदा हा नीट. या इकडे
हो तो क्रॉस.
सावकाश सावकाश ये. शाबास, सावकाश सावकाश ये. एक नंबर. चोवीस तासांमधली प्रगती फार छान आहे.
चांगलाच फरक पडला.
हो हो, म्हणजे आत्तासुद्धा दुखतंय, पण तरी दुखत दुखत का होईना पण हां, ठणके कमी झाल्यामुळे चालता येते.
हो, ठणके खूप कमी झाले.
छान, ये. व्हेरी गुड, एक नंबर.
काय सांगशील चोवीस तासांमधला अनुभव?
खूपच फरक पडला. काल अगदी दोघं जण उचलून आणले होते मला.
हां,
आता ठणके खूप कमी झालेत आणि चालता नाही तो एकट्याने.
काल आपल्याला दवाखान्यामधून वरच्या रूममध्ये येण्यासाठी दोन गड्यांनी उचलून आणावं लागलं होतं आणि एक चोवीस तास अजून झालेले नाहीत, तर होतील म्हणजे.
धरून आणले धरून आणले होते. हो. हो हो हो.
तर चोवीस तासांमध्ये आपल्याला चालता यायला लागलं ही फार छान गोष्ट आहे आणि सुंदर, छान छान.
नक्कीच नक्कीच. हो.
आणि म्हणजे आयुर्वेदाच्या औषधाने बस्ती घेऊन लेप लावून महिनाभर त्रास भोगत असलेला आणि जागेवर असलेल्या स्थितीतून बाहेर पडून तापातून, हे चिकनगुनिया हा एक प्रकारचा व्हायरस आहे.
हो.
त्या व्हायरसमुळे सगळे सांधे सुजून जातात आणि जखडून जातात, चालता फिरता येत नाही.
हो. हो.
तर हा जो व्हायरल आर्थरालजी आहे त्याच्यामध्ये असं फार दुखणं त्रास होतं, सहन करायला लागतं आणि अगदी तरुण माणूस जागेवर बसतो.
हं.
तर इथे तू एकतर आयुर्वेदाची अशी चिकित्सा नीट घेऊन श्रद्धेने विश्वासाने त्याच्यातून तू बाहेर पडलायस, त्याच्याकरता तुझं अभिनंदन.
हो हो मग. हो. हो हो. हो हो.
छान छान.
Thank you.
ये बाहेर ये, सावकाश, गुळगुळीत आहे. Very good. आता आजचा आपला हा तिसरा दिवस आहे.
हो, बरोबर.
पहिल्या दिवशी सगळे सांधे जखडलेले आणि असं बेचैन असलेलं अशी स्थिती होती, प्रचंड दुखी.
पायाला ठणके मारत होते, चालता येत नव्हतं अजिबात.
आता आजचा डे थर्ड, तिसऱ्या दिवसाला तू छान चालत आलास.
चालता येत नव्हतं. बरोबर.
Very good, very good.
छान चाललं.
काय सांगशील आजचा तिसऱ्या दिवसाला?
आज खूपच फरक पडला. म्हणजे मला काल ऐंशी टक्के फरक पडला होता, आज अजून त्यात वाढ भर पडले.
भर पडले. हां हां, छान.
खूप चांगला फरक पडला.
थोडी झोप लागायला मदत होते का?
झोप लागली चांगली.
म्हणजे चिकनगुनियाचा जो ताप येतो त्याच्यामध्ये सगळं अंग प्रचंड दुखत असतं, सांधे जखडतात आणि ताप येऊन बेचैन होतं.
हो. हो. हं, हं. बरोबर.
तर भूक वगैरे पण चांगली लागते ना?
भूक चांगली लागते, झोप पण लागते आणि ठणके म्हणजे पाय दुखायचे खूप बंद झाले.
छान छान. Very good, very good.
हो.